आज प्रश्न पडतो, धसांना हृदय आहे की नाही? हे उद्गार आहेत सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांचे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान पेटवणाऱ्या आमदार सुरेश धस यांनी मुंडे यांची भेट घेतल्यानंतर दमानिया यांनी हा राग व्यक्त केलाय. सुरेश धस कधीही पलटतील असं आपल्याला वाटत असल्याचं देखील त्या म्हणाल्यात. गेल्या दोन महिन्यांपासून आमदार सुरेश धस massajog चे सरपंच santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांच्या विरोधात लढा पुकारतायत. आका या शब्दाचा वापर करत धसांनी धनंजय मुंडे यांना देखील टार्गेट केलं होतं. त्याचबरोबर डीपीडीसीच्या निधीचा अपहार झाल्याचा आरोप देखील धसांनी केला होता. santosh deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी काढण्यात आलेल्या मोर्चांमध्ये धसांनी सहभाग घेत अनेक गोष्टी समोर आणल्या होत्या. सातत्याने धनंजय मुंडेंना टार्गेट करणाऱ्या धसांनी थेट त्यांची भेट घेतल्याने आता अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. या भेटीवर सामाजिक कार्यकर्त्या दमानिया यांनी पोस्ट लिहित हा संताप व्यक्त केलाय. दमानिया त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, खूप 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 राग येतोय, किळस येते या राजकारणाची. एका सामान्य माणसाचा इतका क्रूर मृत्यू होतो तरी हे फक्त राजकारण करणार. मी beed ला गेल्यापासून मी कधीही सुरेश धस यांच्याबरोबर मोर्चात गेले नाही. मला खात्री होती की हे कधीही पलटतील. मी हे dhananjay deshmukh यांना देखील म्हटलं होतं. आज प्रश्न पडतो की धसांना हृदय आहे की नाही? धसांचे पाय कसे चालले, कसे गेले ते धनंजय मुंडेंची भेट घ्यायला? एका कुटुंबाला न्याय मिळवून देणार होतात ना, इतके निर्दयी कसे हे राजकारणी? इतक्या मोर्चांमध्ये गेलात, इतके डायलॉग मारले, ते फक्त नाटक होतं? किळस आली या सगळ्याची. दरम्यान या भेटीनंतर मुंडेंच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतल्याचं धस म्हणालेत. परंतु धसांच्या या भेटीमुळे आता वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.